नमस्कार मित्रांनो, welcome to the channel Ayurveda with Siddhant. तर आज आपण बघणार आहोत तेज महाभूत, जो की SCQला विचारला जातो. आता आपण तेज महाभूतमध्ये नेमकं काय बघणार आहोत? सगळ्यात पहिले आपण श्लोक बघूयात, त्यानंतर वर्गीकरण आणि मग गुण. आता श्लोक काय सांगितलेलं आहे? तेजत्वाभिसंबंधात तेज म्हणजेच तेजत्व या जातीशी समवाय संबंधाने राहणाऱ्या द्रव्यास तेज असे म्हणतात. हे झाले तुमची व्याख्या. त्यात दुसरा पॉईंट काय लिहायचा, ज्या द्रव्यांचा स्पर्श उष्ण असतो व रूप हे विशेष गुण असतो त्यास काय म्हणतात? तेज असे म्हणतात. आता आपण बघूया तेज महाभूतचे वर्गीकरण. वर्गीकरणमध्ये दोन विभाग मांडलेले आहेत, नित्य आणि अनित्य. नित्यमध्ये नित्यालाच प्रमाणरूप व कारणरूप असे म्हणतात आणि अनित्याला कार्यरूप म्हणतात. अनित्यमध्ये पुढील तीन विभाग आहेत, शरीरसंज्ञक, इंद्रियसंज्ञक आणि विषयसंज्ञक. आता शरीरसंज्ञकमध्ये आदित्य लोकात अयोनिज सांगितलेले आहे. म्हणजे आदित्य लोकात अयोनिज म्हणजे नेमकं आहे काय? आदित्य लोक म्हणजेच, आता हे आदित्य लोक म्हणजेच सूर्यलोक होय, म्हणजे सूर्यलोक. आदित्य लोक म्हणजे सूर्यलोक. आता ज्या ठिकाणी अति उच्च तापमान असते, म्हणजे ज्या ठिकाणी अति उच्च तापमान असते जसे सूर्य, तर काही अन्य पृथ्वी आदी ग्रहांवर पण अत्यंत उष्ण तापमान असते, त्यालाच आपण आदित्य लोकात असे म्हणतो. तर हे शरीर संज्ञकमध्ये आदित्य लोकात अयोनिज सांगितलेलं आहे. त्यानंतर इंद्रिय संज्ञक. इंद्रियमध्ये कोणतं इंद्रिय सांगितलेलं आहे? चक्षुरेंद्रिय. चक्षुरेंद्रिय म्हणजे काय? डोळे. अशा प्रकारे तेज महाभूतचं इंद्रिय संज्ञक काय आहे? चक्षुरेंद्रिय. त्यानंतर विषय संज्ञक. विषय संज्ञकमध्ये चार प्रकार सांगितलेले आहे, भौम, दिव्य, औदर्य, आकारज. आता भौमचं उदाहरण काय सांगितलेलं आहे? अग्नी. आता भौम म्हणजे नेमकं आहे काय? भौम म्हणजे प्रत्येक द्रव्यांच्या अंगी स्वभावात म्हणजे त्यांच्या स्वभावात असणारी उष्णता, त्याला भौम असे म्हणतात. त्यानंतर दिव्य. दिव्य म्हणजेच काय? सूर्य ताऱ्यांपासून जी ऊर्जा आपल्याला प्राप्त होते त्यास दिव्य असे म्हणतात. आता औदर्य म्हणजे काय? म्हणजे जाठराग्नीद्वारे अन्य द्रव्यांचे जे पचनानंतर रूपांतर होते ना, ते उष्मकांत होते, म्हणून त्याला आपण औदर्य असं म्हणतो. त्यानंतर आकारज. आकारज म्हणजे ज्या गोष्टी चकाकतात म्हणजे ज्या चमकतात त्यास आकारज आपण म्हणतो. आता जसं की स्वर्णादी धातू म्हणजे सोन्याचे धातू. अशा प्रकारे आपण तेज महाभूतचे वर्गीकरण बघितले आहे. त्यानंतर आपण बघूयात गुण. आता गुण, एकूण गुण किती? 11 सांगितलेले आहेत. तर पहिला गुण आपण बघूया रूप. रूप हा गुण त्याचा विशेष गुण आहे आणि रूप कोणते आहेत? भास्वर आणि शुकल हे त्याचे रूप आहेत. त्यानंतर स्पर्श. स्पर्श काय सांगितलेलं आहे? उष्ण स्पर्श सांगितलेला आहे. संख्या. संख्या काय सांगितलेली आहे? संख्या 1 सांगितलेली आहे. त्यानंतर परिमाण. परिमाणमध्ये कारणरूप अणु सांगितलेले आहे, तर कार्यरूप हे विभू सांगितलेले आहे. विभू आणि महत. विभू म्हणजेच महत. त्यानंतर पृथकत्व. पृथकत्व काय सांगितलेलं आहे? 1. का? कारण त्यात वेगळेपणा असतो.
त्यानंतर संयोग. संयोगमध्ये काय सांगितले? तेज संयोग झाल्यास उष्णता येते. जर आता संयोग होत असेल तर विभाग देखील होतो, म्हणून इथे काय म्हणते विभागही शक्य असते. त्यानंतर परत्व. परत्वामध्ये काय सांगितलं? जाठराग्नी हा तेज महाभूताचा श्रेष्ठ आविष्कार आहे. अपरत्व. अपरत्वमध्ये काय आहे? भौम तेज हे हीन दर्जाची ऊर्जा आहे. त्यानंतर द्रवत्व. द्रवत्वामध्ये नैमित्तिक द्रवत्व आढळून येते, हे त्याचे द्रवत्व आहे. आणि संस्कार काय आहे? वेग. वेग हा संस्कार आढळतो कशात? तेज महाभूतमध्ये. अशा प्रकारे आपण तेज महाभूतचे की पॉईंट्स बघितलेले आहेत. किती की पॉईंट्स? 3. सगळ्यात मेन श्लोक. श्लोक म्हणजे वाक्य, याची व्याख्या आपण बघितली, 2 लाईनमध्ये याची व्याख्या आहे. त्यानंतर तेज महाभूतचे वर्गीकरण आणि त्यानंतर गुण. जेव्हा त्याच्याचे जे की पॉईंट सांगितले हे एकदा तुम्हाला कळाले तर तुम्ही पेपरमध्ये जाऊ तुम्ही हे इलॉबरेट करसाल, एक्सप्लेन करसाल. 1 ते 1.5 पेज तुम्ही याच्यावर लिहिसाल आणि 1 ते 1.5 पेज लिहिला म्हणजे तुम्हाला अल्लादी 5 मार्क्स मिळतातच. 5 मार्क्स मिळाले म्हणजे तुमचं हे शिकू एकदम चांगल्या प्रमाणे तुम्ही कव्हर केलं आहे. तर जर तुम्हाला ह्याच्यात काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.